हॅलो हॅलो, काय हॅलो हॅलो केल्याशिवाय कोणी हलतच नाही. हॅलो, आज आपल्या गावात महिला सक्षमीकरण कार्यक्रम आहे, तरी सर्वांनी लवकरात लवकर कार्यक्रमाला हजर राहावे. पाहुणे मंडळी येते. हॅलो,
आई, महिला सक्षमीकरण म्हणजे ग?
अगं बाळा, महिला सक्षमीकरण म्हणजे महिलांना आर्थिक, सामाजिक, राजकीय आणि तसेच सांस्कृतिक क्षेत्रामध्ये पुरुषांच्या बरोबरीने हक्क आणि दर्जा देणे.
अगं तिकडनं येत होते ना तेव्हा मी ऐकलं महिला सक्षमीकरण म्हणजे काय, मला प्रश्न पडला म्हणून तुला विचारलं. आपण जायचं का?
हो मग, आवर लवकर.
आज आपल्या इथे महिला सक्षमीकरण अभियान आहे, तरी सर्वांनी लवकरात लवकर कार्यक्रमाला हजर राहावे.
अगं कार्यक्रमाचा आवाज येतोय, सभेची तयारी झाली वाटतं. चल लवकर, मी पण आवरते पटकन.
नमस्कार भगिनींनो, आज आपल्याकडे महिला सक्षमीकरण अभियान हा कार्यक्रम राबवला जात आहे. त्या कार्यक्रमाकरता आपल्याकडे आज विविध क्षेत्रातील मान्यवर इथे उपस्थित आहे. आज महिलांना सक्षमीकरण करण्याची काळाची गरज आहे आणि त्याकरताच हा कार्यक्रम आज आपण राबवत आहोत. त्याचं मार्गदर्शन आपल्याला हे मान्यवर करणार आहेत आणि यापुढील दुसरं संचालन मी अजय सरांकडे देत आहे.
आज मी सगळ्या महिलांचं स्वागत करतो आपल्या महिला सक्षमीकरण अभियान या कार्यक्रमात. भावी नगरसेवक, उद्योगपती, राजकारणी. तर मी सर्वात प्रथम मयूर आपले भावी नगरसेवक यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावेत.
नमस्कार सर्व बंधू आणि बहिणींना आणि इथं सर्व बसल्यांना. तर आज आपण महिला सक्षमीकरण या
सक्षमीकरण नाही, सक्षमीकरण.
हा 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 सक्षमीकरण याच्यासाठी आपण सगळे आज इथं उपस्थित झालो आहोत. तुम्ही ते बघितलं, आज पुण्यामध्ये जी गोष्ट घडतायत, असे जे लोक करतात त्यांचे हात छाटले पाहिजे आणि आम्ही सर्व आंदोलन करू. तुम्ही सर्व आमच्या मागे थांबा आणि मी खंबीरपणे तुमच्या मागे उभा आहे. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
त्यांचे विचार खूपच अनमोल होते आणि आपल्याला त्याचा खूपच फायदा होणार. आता आपले पुढील पाहुणे आहेत व्यापारी डोकेफोडे साहेब.
आणि इथं जमलेले सर्व माझे माता भगिनींनो, खरंच अहो ह्या जगाची नवनिर्माती म्हणजेच महिला आहे. महिला आहेत म्हणून आम्ही पुरुष आहोत.
अगं हा मेला इथे एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी करतोय आणि दुकानात गेलं ना तर वरून खालपर्यंत असं वाईट नजरेने बघतो तो. शी बाई, असा माणूस आहे.
हे सगळे पुरुष मेले ना, सगळे एकसारखेच असतात.
पुढील पाहुणे आहेत प्रसिद्ध उद्योगपती गोंधळे साहेब.
तुम्हा सर्वांना तर माहीतच आहे, माझ्या एवढ्या मोठ्या कंपन्या आहेत. तुम्हा महिलांसाठी मी सांगतो, तुम्ही कधी पण माझ्या कंपनीत कामाला या.
हा काय सांगतो मेला, हा वरून जसा दिसतो ना तसा आतून पण हाय. याची ही वाईट विकृती बंद झाल्याशिवाय ना महिला सक्षम होणारच नाही बघ, ती झालीच पाहिजे.
तुला माहिती ना, त्याच्या फॅक्टरीत मी काम करते ना. अगं मेला एकाही बाईला सोडत नाही.
महिला सक्षमीकरणासाठी मी सदैव तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा पण राहीन. कोणाला मदत लागली तुम्ही केव्हा मला भेटू शकता.
श्री चौकडे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार आपल्या महिला भगिनींसमोर मांडावे.
आज महिला सक्षमीकरण अभियान आणि त्यानिमित्त आमच्या महिला आहेत त्या सक्षम झाल्या पाहिजेत म्हणून आज या ठिकाणी आम्ही सर्व जमलेलो आहेत. वेळोवेळी मी त्याला मदत करायला तयार आहे.
नाकाने कांदे सोलतो आणि ह्याच्या शेतावर कामाला गेलं की म्हणतो बाई वाड्यावर या.
अगं हो ना,
मला पण असंच करतो. मी पाठी उचलायला लागेल का म्हणतो, मी पाठी उचलू लागू का?
तर मी उस्मान भाई बिझनेसवाले यांना सांगतो की त्यांनी महिलांबद्दल दोन शब्द बोलावे.
सलाम वालेकुम, नमस्ते. म्हणजे महिलांनी सक्षम व्हायला हवं.
ये हरामी साला क्या बड़ा बड़ा बाता करता है, महिला सक्षमीकरण करेगा. अरे हमारी कौम की औरतों को तो अपनी जागीर समझता है, ये आते जाते औरतों को छेड़ता है.
अहो हे काय महिला सक्षमीकरणाच्या गोष्टी करतात आणि महिलांवर अत्याचार करायला हेच पुढे असतात.
आज आपण इथं जमलो आहे ते महिला सक्षमीकरणासाठी. इथे मुख्य मान्यवर व्यक्ती यांनी आपल्याला छान छान मनोगत दिलेलं आहे आणि तुम्ही स्वतःच्या पायावर आता उभं राहणार एवढं मी नक्की सांगू शकतो. हा हा, तेच मी सांगतो की आता महिला सक्षमीकरण हे होणार म्हणजे होणारच.
यांचं काय, बोलाचा भात आणि बोलाची कडी.
की आता हा असा सुंदर असा कार्यक्रम झाला आहे, तर या सगळ्या मान्यवरांचे मी आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं गावाच्या वतीने मी तुम्हा सगळ्यांना सांगतो. धन्यवाद.
ज्ञानेश्वरी, तुला कळलं का महिला सक्षमीकरण म्हणजे काय?
हो आई.
कारण तुला कळणं खूप गरजेचं आहे.
काय काय झालं?
मला ना उशीर झालाय खूप, माझी गाडी निघून गेली ना मग जायला खूप प्रॉब्लेम होईल मला. मी निघते आता. हा ठीक आहे.
हो. आणि जपून जा का. हो.
काळजी घ्या स्वतःची.
हो, काय झालं? काही प्रॉब्लेम आहे का? बरं, कुठं जायचं तुम्हाला?
मला इथेच पाड्यावर जायचंय.
अहो तुम्हाला पाड्यावर जायचंय का? अहो मी पण तिथंच चाललो ना, चला सोडून देतो तुम्हाला.
अगं जा बिंदास, सोडून देतील ते.
ठीक आहे आजी, तुम्ही बोलता म्हणून मी जाते. निघते निघते मी. हा.
अहो पुढे बसा.
हा बोला ताई, सुखरूप पोहोचले ना?
अहो माझ्या पोचायचं काय, तुम्हाला काही कळलं का?
अहो नाही तर.
अहो प्रोग्राम होऊन घरात पोहोचते ना पोहोचते एका मिनिटात ही घटना घडली.
काय?
अहो ती निशा होती सभेमध्ये आणि तो भावी नगरसेवक.
अहो तुम्ही इकडे कुठे घेऊन चालले मला? अहो तुम्ही मला इथे कुठे आणलंय? मला नाही थांबायचं, सोड मला.
हम तुम एक गाड़ी में बंद हो और चाबी खो जाए.
नाही सोड. सोड मला, सोड मला. नाही नाही नाही, सोड मला. नाही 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 नाही.
काय अभियान राबवायचं, कोणासाठी करायचं, हे महिलांनी जायचं कुठे?
ओ, या पिसाटलेल्यांना ना ठेचून काढला पाहिजे चांगला. काळजी घ्या. आता 15 दिवसापूर्वी घडलेली घटना आणि त्यात आजची एक ताजी घटना. हा विकृतपणा थांबणार तरी कधी? आणि आता नेमका विश्वास ठेवायचा तरी कोणावर? राजे, आता तुम्हीच वाचवा.